राज्यात पावसाचा अंदाज, थंडीची वाढ आणि काही ठिकाणी धुक्याची चादर. हवामान विभागानं आज आणि उद्या उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर राज्यातील बहुतांश भागात थंडी वाढली आहे. अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 10 अंशाखाली घसरला. आज निफाड, धुळे, नगर, बीड, जळगाव या ठिकाणी तापमान 10 अंशापेक्षा कमी होतं. तर राज्यातील थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला. आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वारे वाहत आहेत. पश्चिमी चक्रवातामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीची लाट आली असून दाट धुक्यांचं साम्राज्य दिसून येत आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यातही थंडी वाढतीये. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात 6 अंशाची नोंद झाली होती. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 7.8 अंशाची नोंद झाली होती. हवामान विभागानं आज पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर उद्या परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात आजपासून पुढचे 4 दिवस तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या किमान तापमानात काहीशी वाढ होण्याचा अंदाज आहे, परंतु गारठा कायम राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील परभणी, विदर्भातील नागपूर, गोंदिया, ब्रह्मपुरी, वर्धा आणि भंडारा इथं देखील किमान तापमान 10 अंश सेल्सिअसच्या खाली घसरले. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.